जय भीम, जय संविधान. आज आम्ही इथं विविध Vidyarthi संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहोत, कारण का गेल्या 4-5 दिवसापासून हे आमचे पाठीमागचे सर्व Vidyarthi बांधव आहेत, ते इथं उपोषण, आमरण उपोषण आणि आंदोलन करत आहेत. पण विद्यापीठ प्रशासन या प्रकरणी कोणतीही दाद त्यांना देत नाहीये. त्यांचा विद्यार्थ्यांचा मूळ प्रश्न आहे की त्यांचे PRN block केलेले आहेत, म्हणजे 4 वर्षाची डिग्री ही 6 वर्ष करण्याची मुभा विद्यापीठ देत असतं, पण या नियमाला बगल देऊन दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना यांनी परीक्षा देऊ दिल्या, पण आता शेवटचं वर्ष त्यांचं बाकी असताना त्यांना परीक्षेसाठी PRN जो ब्लॉक केलेला आहे त्यामुळे त्यांना परीक्षेसाठी फॉर्म भरता येत नाहीये, म्हणून हे Vidyarthi आमरण उपोषण करत आहेत. पण विद्यापीठ प्रशासन या प्रकरणी कोणतीही दखल घेत नाही. आम्ही सर्व Vidyarthi sanghatna मिळून या गोष्टीचा तीव्र निषेध करतो आणि या लढ्यात आम्ही सर्व Vidyarthi sanghatna या विद्यार्थ्यांच्या बरोबर असून आम्ही कोणत्याही प्रकारे विद्यापीठाला नमवण्यासाठी कोणत्याही प्रकारे कोणत्याही मार्गाचा अवलंब करून त्यांना हे PRN unblock करण्यासाठी भाग पाडू हे सांगू इच्छितो. या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर विद्यापीठाने न्याय द्यावा आणि या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी एक पाऊल उचलावं ही विद्यापीठ प्रशासनाला आम्ही विनंती करतो.
25 तारखेपासून हे सर्व Vidyarthi आणि पालक उपोषणाला बसलेले आहेत, परंतु हे गेंड्याच्या कातडीचं विद्यापीठ प्रशासन कसल्याही प्रकारची दखल यांची घेत नाही, यांचा प्रश्न समजावून घेत नाही. या उलट इथले सुरक्षा karmchari आणि पोलीस प्रशासन यांच्यावरती दडपशाही करण्याचं काम करत आहे. मला आता विद्यार्थ्यांनी सांगितलं की 2 दिवसापासून यांचे बॅनर इथल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी जप्त करून घेतलेले आहेत. संविधानिक पद्धतीने शांततेच्या मार्गाने भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराचा वापर करत हे शांततेच्या मार्गाने इथं आंदोलन उपोषण करत आहेत आणि हे सुरक्षा कर्मचारी यांना एवढी मस्ती कशाची आलेली आहे असा आमचा यांना सवाल आहे. यांचे बॅनर यांनी जप्त करून का घेतले या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. माझ्या पाठीमागं एक पालक बसलेले आहेत, ते पालक नसून एक रिटायर आर्मी ऑफिसर आहेत. भारताच्या सीमेवरती सियाचीन देशाचं रक्षण त्यांनी केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी झूम करू शकता, तुमचे हात पुढे करा, बालाजी कॅमेरा पुढे घे. देशाची सेवा करत असताना या माणसाने आपल्या दोन्ही हाताचे बोट गमावलेले आहेत आणि गेल्या 25 तारखेपासून हा व्यक्ती या ठिकाणी बसलेला आहे, जो देशाची सेवा करतोय, देशाचा सैनिक आहे, त्याचा या ठिकाणी हे विद्यापीठ अपमान करत आहे.
या जातीयवादी आणि देशविरोधी कृत्य करणाऱ्या प्रशासनाचा, इथल्या अधिकाऱ्यांचा आणि या सर्व सुरक्षा रक्षकांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आंदोलन करणं, आपले प्रश्न मांडणं हा विद्यार्थ्यांचा संविधानिक अधिकार आहे आणि हा अधिकार जर हे प्रशासन हिसकावून घेत असेल तर आम्ही ते कदापि होऊ देणार नाही. येत्या 30 तारखेला विद्यापीठाची सुरक्षा कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या विरोधात दंडात्मक आणि कारवाई झाली पाहिजे. माननीय kulguru, kulguru आणि कुलसचिव यांना आमचा प्रश्न आहे. गेल्या 25 तारखेपासून या ठिकाणी विद्यार्थी बसलेले आहेत, एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. विद्यार्थ्यांना भेटणं, विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घ्यायला लाज वाटते काय? अशा या जातीवादी मानसिकतेच्या या विद्यापीठ प्रशासनाचा आम्ही विरोध करतो. येणाऱ्या कालखंडामध्ये जे विद्यार्थी एकटे नसून सर्व संघटनाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समिती, rashtriy Vidyarthi Congress आणि Yuva Sena आम्ही पूर्ण ताकदीनिशी यांच्यासोबत आहोत. माझा विद्यापीठातल्या सर्व अधिकाऱ्यांना आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांना एकदम शांततेत इशारा आहे. या पुढील काळामध्ये त्यांना कोणी जरी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.